हॅलो फ्रेंड्स, Neelus Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ॲव्होकॅडोची एक अगदी इझी 5 मिनिटात होण्यासारखी रेसिपी दाखवणार आहे. आज आपण बनवणार आहोत avocado sandwich. चला तर मग साहित्य बघूया. इथे मी ॲव्होकॅडो घेतलेले आहेत. हे आपण बाजारातून घेताना असे ब्लॅक कलरचे घ्यायचे आहेत, जेणेकरून आतलं आपल्याला गर खूप छान मिळतो. ग्रीन असलेले शक्यतो आपण घ्यायचे नाही आहेत. त्याकरता लागणारं साहित्य, कांदा बारीक चिरून घेतलाय मी, टोमॅटो बारीक चिरलेला, बारीक चिरलेली हिरवी मिरची, काळी मिरी त्याची पावडर करून घेतली आहे, लिंबाचा रस, मीठ व कोथिंबीर. इथे आपण एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यात आता आपण हा ॲव्होकॅडो जे आहे ते कट करून घेणार आहोत. कट करायची अगदी सुंदर पद्धत आहे त्याची, जस्ट ट्विस्ट आणि हे सगळं बाहेर येतं. व आपण आता त्याचा ही जी बी असते ती काढून घेणार आहोत व हा गर आहे तो अगदी इझिली येतो बघा. आता आपण हे छान असं मॅश करून घेऊया. तुम्ही पाहू शकता हे खूप छान मॅश झालेलं आहे, अगदी त्याला क्रीमी टेक्स्चर येतो. त्यात आता आपण बाकीचं साहित्य घालणार आहोत. आपण घालूया थोडा कांदा, थोडा टोमॅटो, थोड्या हिरव्या मिरच्या, तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. कुठल्या कुठल्या हिरव्या मिरच्या खूपच तिखट असतात. काळी मिरी, थोडंसं मीठ, थोडा लिंबाचा रस व थोडी कोथिंबीर. हे सगळं आपण आता एकजीव करून घेऊया. हे सँडविच अगदी पटकन होण्यासारखं आहे. ज्यांना ऑफिसमध्ये जायची घाई असते ती अगदी पटकन हे सँडविचची रेसिपी बनवू शकता. आता आपलं हे स्टफिंग रेडी झालेलं आहे. इथे मी तव्यावर थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. आपण बटर किंवा तूपही यूज करू शकता. आपण हे ब्रेडचे स्लाइसेस घ्यायचे आहेत व ते छान टोस्ट करून घ्यायचे आहेत. आता आपण ब्रेडची स्लाइस घ्यायची आहे व त्यावर आता आपण हे स्टफिंग जे आहे ते छान इव्हनली स्प्रेड करायचं आहे. त्याचं टेक्स्चर अगदी क्रीमी असल्याने ते स्प्रेड करायलाही मदत करतं खूप छानपणे. हे सँडविच अगदी हेल्दी असतं. ॲव्होकॅडो हे फ्रूट अगदी हेल्दी आहे. आपण लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे देऊ शकता. व शेवटी त्यावर आपण चीज घालणार आहोत. चीज ऑप्शनल आहे, कोणाकोणाला चीज घातलेला आवडतही नाही. आता आपण हे मधून कट करणार आहोत. असं आपलं हे सँडविच रेडी झालेलं आहे. असं आपलं हे avocado sandwich आता रेडी झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा व तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.